केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक संपन्न. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक विभागाने वेळेचे नियोजन करून ते पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथे माध्यमांशी बोलताना दिली आहे. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना व प्रकल्पांच्या अंमलबजावणीचा आढावा केंद्रीय मंत्री तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी गुलाबराव खरात यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. या आढावा बैठकीमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या याद्या ग्रामपंचायत कार्यालयात लावा आणि त्या यादीचे चावडी वाचन करा, असे निर्देश संबंधित यंत्रणेला मंत्री महोदयांनी दिलेत. त्यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा आढावा घेऊन योजनेतील मयत लाभार्थ्यांच्या वारसांना योजनेचा लाभ देण्याचे निर्देश दिलेत. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना, मागेला सौर पंप योजनेतील उर्वरित लाभार्थ्यांना त्वरित लाभ देण्याची सूचना केल्या, तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेअंतर्गत शेत रस्ते निर्माण करण्याचे निर्देश देऊन कामातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी जबाबदारी निश्चित करा आणि वेळेच्या आत कामे पूर्ण करण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. या बैठकीमध्ये जलजीवन मिशन, अटल भूजल योजना, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, स्वच्छ भारत मिशन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पीएम विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री कौशल्य योजना, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, पीएम श्री शाळा या योजनेसह रस्ते विकास, रेल्वे विभाग अंतर्गत सुरू असलेल्या कामाचाही आढावा घेतला. सर्वसामान्य जनतेला सरकारच्या योजनेचा फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने आपली कामे निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. या बैठकीला विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते.
हे दिशा समितीची ही बैठक केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत किंवा ज्या योजनासाठी केंद्र सरकार निधी देतो त्या कामाचा आढावा घेणं, त्या कामाची निगराणी करणं आणि ती कामं योग्य रीतीनं होतात की नाही हे पाहणं, हे या दिशा समितीचं अध्यक्ष म्हणून ते अधिकार मला जिल्ह्याचा खासदार म्हणून आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला ही दिशा समिती आहेच. आणि म्हणून जवळपास सगळ्या केंद्र पुरस्कृत योजनाचा आढावा जवळपास 11 वाजेपासून तर 4:30 वाजेपर्यंत 5.5 तास मॅरेथॉन बैठक त्या ठिकाणी झाली. सगळ्या विभागाचा आढावा घेतला. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सूचना द्यायच्या वाटल्या त्या त्या ठिकाणी सक्त सूचना दिल्या, कुठे सक्त निर्देश दिलेत आणि केंद्र पुरस्कृत योजनांची कामं ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत आणि त्याचा उपयोग लोकांना झाला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिल्या.